Magel tyala saur krushi pump योजना शेतकऱ्याला दिवसा आठ घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी राज्य सरकारकडून राबवली जाणारी एक चांगली अशी योजना. ही या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप म्हणजेच लाभार्थी शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप या योजनेअंतर्गत केले जाते. आता या योजनेसा योजनेचे जे काही दिशा आहे किंवा या योजनेचे काही उद्दिष्ट आहे हे शेतकऱ्याला सांगण्याची गरज नाही. परंतु ही जी काही योजना आहे ही सरकारची योजना शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरायच्या ऐवजी शेतकऱ्यासाठी ही योजना आता डोकेदुखी ठरत आहे. ही डोकेदुखी का ठरत आहे तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे काही नियम आहेत, जे काही अटी आहेत, यामधूनच शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच बराच सारा शेतकऱ्याला दुखी डोकेदुखी सहन करावी लागलेली आहे. यामध्ये जसं कुसुम योजनेमध्ये अर्जाला मंजुरी मिळा मिळाल्यानंतर शेतकऱ्याला पेमेंटचा भरणा करावा लागत होता, जेणेकरून शेतकऱ्याला एकदा मंजुरी मिळाल्यानंतर पैसे भरायला जास्त ताण पडत नव्हता, कारण टेन्शन येत नव्हतं. परंतु या मागेल त्याला या योजनेमध्ये शेतकऱ्याला अर्ज सबमिट करण्यासाठीच आधी पेमेंटचा भरणा करावा लागत आहे. पेमेंटचा भरणा जर शेतकऱ्याने केला तर शेतकऱ्याचा अर्ज हा सबमिट होत आहे व सबमिट केलेला अर्ज हा जवळपास एक ते दोन महिन्यानंतर या शेतकऱ्याला मंजुरी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला मंजुरी मिळेपर्यंतच आधीच दोन महिने पेमेंटाचा भरणा करून ठेवावा लागतोय, म्हणजेच शेतकऱ्याला दोन महिने पैसे आधीपासून गुंतवून ठेवावे लागतात. एकतर शेतकऱ्याचा विषय असा आहे की वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार जरी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याला भरायचं म्हणलं तर बरेच सारे शेतकरी असे एक बँकेकडून पैसे घेतात किंवा उसनवारीनं पैसे घेऊन या सोलारचे पैसे भरतात. आता यामध्ये दोन महिन्यानंतर मंजुरी मिळणार व मंजुरी मिळाल्यानंतर देखील जे काही आहे शेतकऱ्याला कंपनी निवडायला त्रास होत आहे. कंपनीच्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या नाही आहेत. कंपनी निवडल्यानंतर ती कंपनीला कंपनी शेतकऱ्याला सर्व्हिस देत नाही आहे, शेतकऱ्याला साठ दिवसाच्या पंप बसवून देत नाही आहे. वर्क ऑर्डरवरती जी काय तारीख आहे ती संपली तरी देखील शेतकऱ्याला ही कंपनी पंप देत नाहीत किंवा मटेरियल देत नाहीत. या अशा अनेक ज्या काही शेतकऱ्याला चिंता या योजनेमध्ये आहेत. या योजनेची एकदम अशी दुर्दशा अशी झालेली आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिन झालेला आहे. बऱ्याच सारे शेतकऱ्यांचे कॉल मेसेज सारखे सुरू आहेत की आमचा हा प्रॉब्लेम आहे, कंपनीने आम्हाला अशा प्रकारे फसवलं आहे, कंपनीने आम्हाला अशा अशा प्रकारचे मटेरियल दिलेलं आहे, सांगताना कंपनीने एक सांगितलं व आता कंपनी असं असं मटेरियल देत आहे, असे बरेच सारे प्रश्न आहेत. त्यानंतर असे काही प्रश्न आहेत की वर्क ऑर्डरचा जो काही कालावधी आहे हा वर्क ऑर्डरचा कालावधी संपून देखील आमचा महिना उलटलेला आहे, तरी देखील अजूनही आम्हाला पंप मिळालेला नाही. आता हे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत यावरती तोडगा काय काढायचा किंवा काय काढावा, काय करावे की तुम्हाला शेतकऱ्याला नाही मिळेल, ज्या शेतकऱ्यांना पंप मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनी काय करावे याची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये का पाहणार आहोत.
त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक माहिती, शेतकरी योजनांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा नक्की नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला बऱ्याच सारे प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. बऱ्याच साऱ्या अडथळ्यांचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे. आतामध्ये जे काही वेंडर लिस्टमध्ये कंपन्या नव्हता त्यामुळे देखील शेतकऱ्याला बराच सारा त्रास सहन करावा लागत होता. कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्यावर कंपन्या स्थिर नाहीत वेंडर लिस्टमध्ये, त्यामुळे देखील शेतकऱ्याला त्रास होत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडलेली आहे अशा शेतकऱ्याला देखील आता वर्क ऑर्डर निघून जवळपास महिना उलटून गेलेला आहे काही शेतकऱ्यांचा, तरीही त्यांना पंप मिळालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांची जे काही चिंता आहेत, शेतकऱ्याचे कॉल येत आहेत. आज देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याचे कॉल आलेत की आम्हाला कंपनीने आधी सांगताना मटेरियल वेगळे देणार म्हणून सांगितलं, परंतु आता जे काही मटेरियल आले हे आम्हाला सांगितल्यापेक्षा वेगळं आहे. किंवा काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की यामध्ये बरंचसं मटेरियल जे आहे ते मिसिंग आहे. जे इन्स्टॉलेशनसाठी मटेरियल लागतं हे मटेरियल बरंच सारं मिसिंग आहे, अर्धवट मटेरियल आम्हाला पोहोच झालेलं आहे. आणि यामध्ये शेतकऱ्याचा जो काही महत्त्वाचा प्रश्न आहे की बऱ्याच साऱ्या वेंडरकडून शेतकऱ्याला खड्डा स्वतः घ्यायला लावला जातो, त्यानंतर सिमेंटची गोणी तुम्ही आणा म्हणून सांगितले जाते, खडी देखील तुम्ही आणा म्हणून सांगितले जाते. शेतकऱ्याचा तो एक प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा तो आपण आधी इन्स्टॉलेशनचाच प्रश्न घेऊ की शेतकरी मित्रांनो, जे काही या योजनेचे नियम आहेत की जो काही खड्डा असेल, वाळू असेल, सिमेंट असेल, हे सर्व वेंडरने प्रोव्हाइड करायचे असते. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने वेंडरने फोर्स केल्यानंतर खड्डा घेऊ नये किंवा वाळू सिमेंट हे आणू नये. जर तुम्हाला स्वखुशीने जर आणायचे असेल तर ती शेतकऱ्याची गोष्ट राहिली, परंतु कोणताही वेंडर शेतकऱ्याला फोर्स करू शकत नाही की वाळू, खडी, सिमेंट हे जे आहे किंवा खड्डा जो आहे हा शेतकऱ्यांनीच घेतला पाहिजे, वाळू, खडी, सिमेंट हे शेतकऱ्यांनीच आणलं पाहिजे. आता जे काही दुसरे प्रश्न आहेत शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण एक मोहीम राबवत आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना वर्क ऑर्डरनंतर अजूनही बरेच दिवस होऊन गेलेत की पंप भेटलेला नाही किंवा कंपनी सर्व्हिस चुकीची देत आहे, कंपनी चुकीचे मटेरियल देत आहे, अशा ज्या काही अडथळे आहेत, असे जे काही प्रॉब्लेम्स आहेत याच्यासाठी आपण एक मोहीम सुरू करत आहेत. आपल्या खाली स्क्रीनवरती आपल्याला एक मोबाईल नंबर दिसेल. तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला कंपनीने कशा प्रकारे फसवलेला आहे किंवा वर्क ऑर्डर तुमचा निघून किती दिवस झालेले आहे, जे काय तुमचा प्रॉब्लेम आहे हा मला या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून टाका. आम्ही तुमची मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आम्ही याचा पाठपुरावा करून तुम्हाला नक्कीच न्याय द्यायचे प्रयत्न करू. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील ज्या शेतकऱ्यांच्या वर्क ऑर्डर निघलेल्या आहेत त्यांना अजूनही पंप मिळालेला नाही, बराच दिवस झाले वर्क ऑर्डर निघून पंप मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांचे जे काही वर्क ऑर्डर आहेत हे देखील मागून घेतले होते. अशा शेतकऱ्यांचे वर्क ऑर्डर हे आपण ज्या काही आपल्या राज्यमंत्री आहेत ऊर्जा क्षेत्राच्या मेघनाताई बोर्डीकर यांना देखील आपण याचा मेल केलेला आहोत. आपण त्यांच्याशी संपर्क देखील करत आहोत. आता यानंतर आपण असंच जे काही ह्या खात्याचे मंत्री आहेत किंवा ह्या खात्याचे जे काही अधिकारी आहेत यांना कॉन्टॅक्ट करून शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे खाली दिलेल्या जे काही नंबरवरती आपण आपली जी काही व्यथा आहे किंवा आपला जो काही प्रॉब्लेम आहे, आपला जो काही अडथळा आहे हा मला मेसेज करून सांगावा. नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ग्रुपला जॉईन होऊन तुम्ही तिथे देखील तुमचा काय प्रॉब्लेम तो सांगू शकता. आम्ही नक्कीच तुमची मदत करण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.